राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे येत आहे. राज्यात अनेक नेत्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली. सकाळी अचानक छातीत दुखत असल्याची तक्रार त्यांनी कुटुंबियांकडे केली असता पुढील काही वेळातच त्यांचे निधन झाले. शिवाजीराव कर्डिले यांच्या अशा अचानक जाण्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. शिवाजीराव कर्डिले आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी अहोरात्र काम करत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या 67व्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणात सक्रिय होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली. अधिक माहिती अशी की आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन आज सकाळी 8:30च्या दरम्यान झाले. राहुरी मतदारसंघात त्यांचे एक हाती प्रभुत्व होते. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी देखील होते. सकाळी अचानकपणे छातीत दुखत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.